नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज शेतकऱ्यांसाठी सोन्याचा दिवस. शेतकऱ्यांची दिवाळी आधीच दिवाळी साजरी होणार, कारण राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी तीन आनंदाचे निर्णय घेण्यात आले. दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांची सरसकट दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी तसेच ओला दुष्काळ जाहीर करण्यात आला. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना प्रति शेतकरी सत्तर हजार रुपयाची मदत मिळणार, ही माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर फडणवीस साहेब म्हणाले की पैसे दोन दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत. तसेच पीक विमा संदर्भातील देखील एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. पाच मिनिटांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी पत्रकाराशी बोलताना सांगितल्याप्रमाणे इथं सांगण्यात आले, मंत्रिमंडळाच्या बैठकीतला हा निर्णय सांगितलाय, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण करण्यात आले. ते म्हणजे काय, तर आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एकत्रित कर्जमाफीचे पैसे, त्याचबरोबर ओला दुष्काळ जाहीर केल्यामुळे त्यांच्या शेतामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे पिठा पिकाचे नुकसान झाले असेल त्या प्रति हेक्टरी तीस हजारहून अधिकांचं नुकसान त्या ठिकाणी मिळणार आहे. बघा, या ठिकाणी पीक विमा ज्याचा राहिला आहे तो देखील मिळणार आहे. अशाच प्रकारे दिवाळीच्या निमित्ताचे राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना अगदी लाखो रुपयाचा लाभ मिळणार आहे. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच पीक विमा कर्जमाफीसाठी आणि त्यासोबत अतिवृष्टी शेतकऱ्यांना मदत अशी या तीन योजनांचे एकत्रित पैसे मिळणार आहेत. हे पैसे सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाहीत, तसंच हे अनुदान प्रत्येक शेतकऱ्याला वेगवेगळ्या पद्धतीने मिळणार आहे. मग आता हे अनुदान कशा पद्धतीने मिळवायचं, कशा पद्धतीने मिळणार आहे, हे हेक्टरी कशा निष्कर्ष अनुदान दिले जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये अनुदान मिळणार आहे, शेतकऱ्याची पात्रता कशी पद्धतीने चेक केली जाणार आहे, पाहिली जाणार आहे, या नुकसान भरपाईचे निकष कशा पद्धतीने असणार आहेत, कर्जमाफीसाठी कोणती कागदपत्रे सरकारने मागितली आहेत, कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार आहे, सगळ्या संदर्भातील अतिशय महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. अखेर सरकारने शेतकऱ्याचे ऐकले आहे, शेतकऱ्याचा विजय झाला. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यासाठी तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्याआधी मला आत्ताच नवीन असाल चॅनलवर तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या जवळच्या ग्रुपमध्ये पाठवा, ज्यामध्ये एक महत्त्वाची पूर्ण अशी बैठक पार पडली आहे, ज्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार हे उपस्थित होते. तर एक महत्त्वपूर्ण अशी चर्चा झाली, ज्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा नुकसान भरपाईचा होता, ज्यामध्ये जो ओला दुष्काळ जाहीर करण्याचा संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय, तो म्हणजे कोणता, तर त्यासोबत कर्जमाफी जो आजपर्यंत थांबून धरलेला निर्णय होता त्याच्यावर देखील आता शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. वीस जिल्ह्यांची यादी देखील तयार करण्यात आली आहे. या वीस जिल्ह्यामध्ये तात्काळ कर्जमाफी करा असे आदेश बँकांना दिले गेलेले आहेत. बघा, इकडे बँका महत्त्वाच्या पण आहेत. बँकामध्ये तुम्ही अजूनपर्यंत ई के वाय सी, तुमचं आधार कार्ड लिंक बँकेशी नसेल तर आतापर्यंत तुमचे सर्व पैसे वाया जातील. वीस जिल्हे आहेत जिथे कर्जमाफी होणार, नुकसान भरपाई केली जाणार आहे. बघा, हेक्टरी इथे पैसे वेगवेगळ्या पद्धतीने वाटप होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे किंवा तुमची चौकशी कशा पद्धतीने होईल ही सर्व आपण डिटेल बघणार आहोत. पीक विमा संदर्भातील काय अपडेट आहे सगळ्या सविस्तर समजून घ्या की कारण सर्व शेतकऱ्याला सर्व लाभ मिळणार नाहीत, पहिल्यांदाच सांगत आहे पहा. त्यामुळे लक्षपूर्वक या अटी निकषाने तुम्ही लक्षपूर्वक पाहायचं आहे. ज्याच्या पद्धतीने शेती पिकाचे आता नुकसान झालं आहे ते विविध पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे आणि ज्यामध्ये सोयाबीनचे नुकसान झाले आहे तू ते सुद्धा पिकाचे नुकसान वेगवेगळ्या पद्धतीने आहे. तुराचं असेल, कापसाचं असेल, वेगवेगळ्या पद्धतीचे डाळिंब असतील, फळबागा असतील, द्राक्षबागा असतील, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे त्यानंतर तलाठी, कृषी अधिकारी तसेच जिल्हा अधिकारी याच्या माध्यमातून माध्यमातून शेतकऱ्यांच्या पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश हे पूर्वीच देण्यात आले आहेत. परंतु त्यात काय झालं, शेतकऱ्यांना अगदी त्याचा पद पदशीर निरा निराशा झाली आहे. कारण की विरोधी पक्षाच्या माध्यमातून, सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून ओला दुष्काळ जाहीर करा अशा पद्धतीच्या मागण्या जाहीर केल्या जातात, पण सरसकट कर्जमाफी द्या, राहिलेला पीक विमा देऊन टाका अशा मागण्या केल्या जात होत्या. परंतु त्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यातून एक महत्त्वाची चर्चा घडवण्यात आली, ती म्हणजे त्यांच्यातून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे एक घाव तीन तुकडे अशा पद्धतीचा निर्णय झाला आहे. पहा, इकडे ओला दुष्काळ जाहीर होतोय, नुकसान भरपाईची अमाऊंट देखील आता खात्यावर येणार आहे, पण त्याचबरोबर कर्जमाफीचे दोन लाख रुपयापर्यंत येणारा हा निधी, यासोबतच पीक विमा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला रखडलेला पीक विमा तुमच्या खात्यावर जमा करण्यात येतोय. पहा इकडे त्यासाठी काही निकष आहेत, काही पात्रता आहेत, काही कागदपत्रे आहेत. तसेच छत्तीस जिल्ह्यापैकी वीस जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी, ओला दुष्काळ आणि पीक विमा यासाठी म-, कठीण मंजुरी देण्यात आली आहे. मग आता जर ओला दुष्काळ जर जाहीर झाला किंवा जाहीर केला आहे तर कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार, त्या कुणाला नाही, या सर्व डिटेल आपण पाहणार आहोत. तर या पद्धतीचा यांनी उपयोग कुठला केलाय बघा इकडे.
म्हणजे किती रुपयाचा फायदा मिळतो. आता सगळ्यात आधी ओला दुष्काळ जर हा जो प्रत्येक प्रकारचा आहे त्या त्यामध्ये अन नवीन नवीन प्रकार म्हणजे काय, आज आपला पाहिलं आहे की अतिवृष्टीचा महापूर अशा प्रकारचा विविध संकटांना तोंड देऊन असणारा शेतकऱ्यांना कुठेतरी मदतीचा हात द्यावा म्हणून सरकारच्या माध्यमातून ही थोडीशी विशेष अनुदान म्हणजेच ओला दुष्काळ. पुन्हा एकदा सांगतो, ओला दुष्काळ म्हणजेच काय. आज आपण पाहिलं अतिवृष्टी झाली भरपूर ठिकाणी, भरपूर ठिकाणी महापूर आले, रानाच्या रानं वाहून गेली, पिकाचं नुकसान झालं, पीक तोंडाशी हात आलेला घात हा तोंडाशी आलेला हा घास वाया गेला असं म्हणावं लागेल. संकटावर तोंड देत असणाऱ्या शेतकऱ्यांना कुठेतरी मदतीचा हात द्यावा म्हणून सरकारच्या माध्यमातून ही थोडीशी विशेष अनुदान विशेष योजना काढली गेली आहे. मग आज जर आपला आपल्याला काय होत असेल बघा, मग आज जर आला तर काय होतंय, हा अनुदान जे वेगवेगळ्या पद्धतीने येणार आहे. बघा इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रति हेक्टरी अनुदान ठरतंय, किती ठरणार आहे. आता हे अनुदान ठरलं असतानाही लक्षात घ्या की तुमचे नुकसान किती टक्के झाले आहे. उदाहरणार्थ एक एकरावर तुम्ही काहीतरी पीक पेरलं असेल तर नुकसान किती टक्के आहे त्याची टक्केवारी ते तलाटे असतील, कृषी अधिकारी असतील याच्यामार्फत पंचनामा केला तर एक नोंद होत असते. त्या नोंदणीनुसार ते किती टक्के नुकसान झाले म्हणजे पन्नास टक्के झाले, साठ टक्के झाले, सत्तर टक्के झाले, ऐंशी टक्के झाले, ही संपूर्ण पीक वाहून गेले या पद्धतीने त्याची वर्गवारी केली जाते. त्या टक्केवारीनुसार हेक्टरी अनुदान तुम्हाला त्या पटीत मिळत असतं, म्हणजे सरसकट मिळत नाही. त्या पटीत तुम्हाला दहा शंभर टक्के जे काय असेल अनुदान त्यानुसार ते टक्केवारीनुसार तुम्हाला मिळणार आहे. ही मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण की आत्ता ओला दुष्काळ आत्ताच जाहीर केला त्यांनी. ओला दुष्काळाच्या संदर्भातील शेतकऱ्यांची जी मुलं शिकत आहेत, ज्या शेतकऱ्यांची मुलं मुली कॉलेजला जात आहेत किंवा एखाद्या अशा शिक्षणासाठी जात आहेत जिथे फी भरपूर आहे, तर त्या शेतकऱ्याच्या मुलाला फी माफ केले जाणार आहे. बघा इकडे आत्ताची मोठी बातमी आहे. जर कुठल्या शेतकऱ्याची दुष्काळ भागातील आता ओला दुष्काळ जाहीर केला आहे, त्या नोंदणीमध्ये असलेला जो शेतकरी आहे त्याची मुले वगैरे असणार आहेत, मुलं मुली कॉलेजला जात असणार आहेत, किती एखाद्या शिक्षणासाठी बाहेर जात असतील तर त्याची फी भरपूर प्रमाणात असेल तर ती शेतकऱ्याच्या मुलाची फी माफ केली जाणार आहे. बघा इथे जे जे जिथे लागले ते शुल्क असतील, ते मग ते शिक्षण शुल्क असतील किंवा इतर कॉलेजच्या डेव्हलपमेंटचे फी असतील, तर सगळ्या प्रकारच्या ज्या फीज असतात त्या त्या माफ केल्या जातात. मग दहावी बारावीचा बोर्ड असेल किंवा एखाद्या इंजिनिअरिंगचा कोर्स असेल, कुठल्याही कोर्सची जी काही असेल फी, डॉक्टरकीचा असेल कोर्स असेल, काही डिग्री असेल तर त्या डिप्लोमा असेल तर सर्व कॉलेजची फी देखील माफ केली जाणार आहे. पहा सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणायला लागेल, कारण हा आधार एक प्रकारे मिळतो शेतकऱ्याला. पीक विमा जे आहे कर्जमाफीच्या संदर्भातील जी आहे, त्यानंतर ओल्या दुष्काळाच्या संदर्भातील जे आहे जी अपडेट मोठी आलेली आहे ती म्हणजे त्याचबरोबर बरोबर कर्जमाफी जी असणार आहे ती दोन्ही पण सांगणार आहे मी आता. म्हणजेच काय, आता पीक विमा पण रखडलेला होता आणि कर्जमाफी पण रखडलेली होती, तुम्ही पाहिलंच होतं.
एक रुपयामध्ये मिळणारा पीक विमा काय रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत सांगतो, पण त्याआधी कर्जमाफीचा जो काही तो प्रश्न पेटवतो गेलो सरसकट कर्जमाफी जे गेली दिले जाणार होती की दिली नाही अजूनपर्यंत देणार आहेत हा प्रश्न पडला होता, ते आता अखेर मंजूरही झाले आहे. पुनर्गठन असले म्हणजे इतर बँकेची कर्ज असतील तर ते पुन्हा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पण पद्धतीच्या मागच्या वेगवेगळ्या पद्धतीमध्ये त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या ज्या ज्या विविध योजनांच्या सबसिडीच्या दिलेल्या योजनेची माहिती म्हणजे इथं बघू शकता, स्प्रिंकलर असेल किंवा ट्रॅक्टरची सबसिडी असेल किंवा त्या पद्धतीचे तात्काळ वाटप केले जात असतात, अशा देखील सवलती काही माध्यमातून दिल्या जात आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्याचे लाईट बिल असेल, बघा लाईट बिल देखील माफ केले जाणार आहे. या विशेष वेगवेगळ्या योजनांची तुम्हाला माहिती इथे नसणार आहे. काय मिळणार आहे ओल्या दुष्काळामध्ये तुम्हाला इतकी मदत मिळणार आहे पहा. याचबरोबर पुढील गोष्टी म्हणजे नुकसान हेक्टरी अनुदान मिळणार नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतोय, तर मुलांच्या फीज असतील, शेतकऱ्याचे लाईट बिल असेल, अनुदान असतील तर सगळे जागेवर होतील. कर्ज जर त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी काढले असेल तर ज्या दुष्काळग्रस्त शेतकरी असतील किंवा अतिवृष्टीग्रस्त शेतकरी जे असतील तर त्याचे सगळे कर्ज देखील माफ केले जाणार आहेत. बघा, मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आता ही बातमी मोठी आलेली आहे, त्यामुळे लक्ष देऊन ऐकायचं आहे. इकडे दुष्काळ जो आहे तो दिला जाणार आहे, त्यामुळे अधिकची माहिती त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. आणि अधिकची मदत म्हणजेच काय, पंच्याऐंशी हजार जे आहे कोरडा पीक असेल म्हणजे सोयाबीन असेल तर त्या ठिकाणी पिकासाठी पंच्याऐंशी हजार अनुदान जे आहे ते प्रति हेक्टरी दिले जाणार आहे. अशा पद्धतीची घोषणा करण्यात आली. पण दोन हेक्टर पर्यंत जे पीक मर्यादित जाणार आहे, पद्धतीची वेगवेगळी अटी असणार आहे तिथे बघा. आता एक हेक्टर जर अनुदान असेल तर एक हेक्टर क्षेत्र जर असेल त्याच्या सत्तर टक्के नुकसान झाले असेल तर साठ टक्के नुकसान झाले असेल तर तीन हेक्टर किंवा चार हेक्टर जमीन असेल तर त्याची अनावरी काढून म्हणजे साठ ते सत्तर टक्के जे काही जमीन असेल तर त्याचे अनुदान जे पंच्याऐंशी आठ हजार पाचशे रुपयाप्रमाणे तुम्हाला दिले जाणार आहेत. बघा, आठ हजार पाचशे रुपयानुसार अनुदान वेगवेगळ्या पद्धतीचं असतं, त्या पद्धतीचं तुम्हाला ठरवून दिलं जाईल. पण शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केले जात असते. आता एखाद्याला शेतकरी जो तीन हेक्टर जमीन असेल त्याची सरकारी सरासरी जमीन म्हणजे काही जमीन असते ती म्हणजे सत्तर टक्के जमीन नुकसान झाले आहे दाखवली गेली जाते. पण सत्तर टक्के जर नुकसान झाले असेल तर सत्तर टक्केप्रमाणे नुकसान भरपाई किती होते, ती तेवढी दिली पाहिजे ना. जी काही तीस टक्के जमीन आहे त्याची मात्र नुकसान भरपाई रक्कम दिली जात नाही. दोन हेक्टर असेल तर आठ हजार पाचशे रुपयाप्रमाणे तुम्ही दोन हेक्टरची भरपाई दिला तर आठ हजार पाचशे होतात की सतरा हजार रुपये. ही एवढी परवडणार आहे का नुकसान भरपाई? नाही, तर एवढी दिली जाते पहा. तर अशा पद्धतीने ओल्या दुष्काळाच्या माध्यमातून ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. पण यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी सर सरकारचे जे काय फॉर्म, I D card वगैरे शेतकरी काय ओळखपत्र कागदपत्र जे काय असणार आहे ती तुम्ही काढली गेली पाहिजेत. शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी दिले जाणार आहे. जवळपास एक कोटीहून अधिक शेतकरी आहेत, तर त्या फार्मर I D card आहे किंवा त्याच्या पर्यंत पोहोचलेला ही मदत शंभर टक्के पोहोचली पाहिजे. मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याकडून सांगण्यात आले की त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेला आहे त्यांना उपयुक्त ठरणार आहे. ई के वाय सी केली आहे त्यांना हे सगळं लाभ मिळणार आहे. आत्ताच सांगतो पुन्हा एकदा, कोणते शेतकरी E K Y C farmer I D काढायचे राहिले असतील तर त्यांनी आत्ताच काढून घ्या. पीक विमा दुष्काळ, त्याचबरोबर कर्जमाफी, पीक विमा सगळ्या गोष्टी सरसकट त्या ठिकाणी मिळणार आहे. आता तुम्ही फार्मर I D काढला आहे का? तुम्ही अर्ज केले पण तुमचा कार्ड आले आहे का? नसेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा, कारण याची माहिती आम्ही आपल्या चॅनलवर नक्की देत राहतो आणि सर्व योजनांची माहिती आपण आपल्या चॅनलवर येऊन देत असतो. तर आत्ता चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्र परिवारामध्ये पाठवा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.